नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे झणझणीत कोल्हापुरी मिसळ. त्यासाठी मटकीचे मोड मी इथे घेतलेले आहेत 1.5 वाटी, उकडलेले बटाटे 2 चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर आणि 2 बारीक चिरलेले टोमॅटो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं लसूण व कोथिंबीर तसेच पांढरे तीळ 1.5 ते 2 चमचे व पाणी हे सर्व मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने गॅसवरती भांडे ठेवून त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचे आहे व जिरे व मोहरी टाकायची आहे. जिरे व मोहरी छान फुलू लागले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व कढीपत्ता टाकायचा आहे व छान असे परतवून घ्यायचं आहे. ते छान परतवून झाले की बारीक चिरलेले टोमॅटो हे सुद्धा यामध्ये घालायचे आहे व हे सुद्धा छान असे परतवून घ्यायचं आहे. आता मिक्सरला आपण जो बारीक मसाला केला आहे तो यामध्ये घालायचा आहे. तो सुद्धा छान असा परतवून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ, मसाला चटणी 3 चमचे घालायची आहे. आता हे सगळे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. गरम मसाला 1 चमचा घालायचा आहे व पुन्हा एकदा छान असे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण उकडून घेतलेले बटाटे चिरून घेतले आहेत ते सुद्धा ॲड करायचे आहेत. मोड आलेले मटकी हे सुद्धा घालायचे आहेत. पुन्हा एकदा छान असे परतवून घ्यायचं आहे. आता एका बाजूला मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलं आहे.
गरम झालेले पाणी यामध्ये घालायचं आहे. 1.5 तांब्या पाणी घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये कसुरी मेथी ही हातावर चुरून घालायची आहे व पुन्हा एकदा छान मिक्स करून छान अशी उकळी काढून घ्यायची आहे 4 ते 5 मिनिटासाठी. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.